नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? बघा बघा बघा, मी म्हणलं नव्हतं तुम्हाला, केपटाऊनच्या विकेटवरती पहिल्या 2 दिवस बॉलर्सचं राज्य असतं. दोन्ही बॉलर्सनी आपापल्या टीमकरता आघाडी मिळवून देण्याचा आटोकाट प्रयत्न केला. पहिल्या दिवशी भारताचा डाव लवकर संपला, दुसऱ्या दिवशी दक्षिण आफ्रिकेचा डाव लवकर संपलेला आहे. पहिला दिवस संपत असताना थोडीशी भारतीय संघाला चिंता वाटत होती. आपण ती बोलूनही दाखवलेली होती की आता दडपण भारतीय बॉलर्सवरती आहे, कारण कमी धावसंख्येची राखण करण्याकरता पहिल्या इनिंगमध्ये भारतीय बॉलर्सना जास्त कष्ट करायला लागतील. मला वाटतं जसप्रीत बुमराह, उमेश यादव, मोहम्मद शमी यांनी ते कष्ट करून दाखवले, ते स्किल पण दाखवलं. ज्या बुमरानी ह्याच दक्षिण आफ्रिकेमध्ये कसोटी पदार्पण केलं, त्याच बुमरानी भारतीय संघाला महत्त्वाची आघाडी ही खूप रन्सची नाही आहे, मला कल्पना आहे, परंतु ही मानसिकदृष्ट्या फार महत्त्वाची आघाडी आहे. आपण समोरच्या टीमला कमी धावसंख्येमध्ये रोखू शकतो हा आत्मविश्वास देणारी आघाडी आहे. त्यामुळे जसप्रीत बुमरानी 5 विकेट काढून कमाल बॉलिंग केली. त्याच्या बॉलिंगमध्ये सातत्य होते, भेदकता होती आणि त्याचबरोबर त्याचा आत येणारा चेंडू हा अत्यंत परिणामकारक ठरलेला आहे. मार्क्रमसारख्या खेळाडूला त्या आत येणाऱ्या चेंडूचा अंदाज लागलेला नाही आहे, बोल्ड झालेला आहे आणि त्याचबरोबर कीगन पीटरसनची विकेटसुद्धा जसप्रीत बुमराहनीच काढून दाखवली. परंतु हे कबूल करायला लागेल की ह्या संपूर्ण मालिकेमध्ये दक्षिण आफ्रिकेचा जर का विचार करायचा झाला तर कीगन पीटरसन नावाचा अत्यंत गुणवान खेळाडू, अत्यंत गुणवान फलंदाज हा दक्षिण आफ्रिकेला मिळालेला आहे. नंबर 3ची त्यांची चिंता मिटली आहे असं म्हणलं तरी चुकीचं ठरणार नाही. त्याचं तंत्र चांगलं आहे, संयम चांगला आहे आणि त्याचबरोबर मानसिकताही चांगली आहे. भारतीय बॉलर्सना आज सामोरं जाणं हे म्हणावं तेवढं सोपं नसतं, कारण बॉल सतत काही ना काहीतरी करत होता. कधी उसळी घेत होता, कधी मधनंच भस्कन आत येत होता, कधी टप्पा पडून बाहेर जात होता आणि या सगळ्याला की पीटरसननी अप्रतिम फलंदाजी करून यथायोग्य उत्तर दिलं. त्यांनी उभारलेल्या खेळीमुळेच दक्षिण आफ्रिकेला 200 धावांचा टप्पा पार करता आला, नाहीतर भारताची आघाडी कदाचित अजून वाढली असती. परंतु हा हावरेपणा झाला. माझ्या मते जसप्रीत बुमराच्या 5 विकेट, शमीच्या 2 विकेट, उमेशच्या 2 विकेट आणि लॉर्ड ठाकूरची 1 विकेट असं मिळून समोरच्या संघाची शिकार झालेली आहे. भारतीय संघाला महत्त्वाची आघाडी मिळालेली आहे. मान्य आहे की दुसऱ्या दिवशीच्या अखेरीला सुद्धा आपले सलामीचे फलंदाज लवकर तंबूत परतलेले आहेत, कारण ह्या विकेटवरती कुठल्याच फलंदाजाला आरामशीर Batting करता येत नाहीये, निदान पहिले 2 दिवस तरी.
चांगली गोष्ट अशी आहे की पुजारा आणि captain Virat Kohli not out आहेत. बॉल अजूनही नवीन आहे, त्यामुळे तिसऱ्या दिवशी सकाळी रोलिंग वगैरे झाल्यानंतर हवामान कसं आहे हे बघायला लागेल. आज दुसरा दिवस होता तो कडकडीत उन्हाचा होता. संपूर्ण दिवसभर न्यूलँड्स मैदानावरती निळं भोर आकाश दिसत होतं आणि ह्या परिस्थितीमध्ये बॉलर्सनी कमाल केली हे मला अजून जास्त कौतुकाचा विषय वाटतोय. तिसऱ्या दिवशी हवामान कसं असेल, टेबल माउंटनवरती किती ढग जमतील, त्याचा परिणाम मैदानाच्या खेळावरती काय होईल, ह्या सगळ्याच उत्सुकतेच्या गोष्टी आहेत. परंतु एक गोष्ट नक्की आहे की भारतीय संघाला दुसऱ्या सामन्यामध्ये केलेल्या चुका या परत करून चालणार नाहीत. दुसऱ्या कसोटी सामन्यामध्ये वर्चस्व गाजवण्याची अनेक वेळा संधी भारतीय संघाच्या हातात आली, जी आपण सोडून दिलेली आहे. या सामन्यामध्ये ते करून चालणार नाही. एक तर स्पष्ट दिसतंय हा सामना निकाली ठरणार आहे. या मालिकेचा निकाल लागणारे एक एक बरोबरी व्हायची शक्यता नाही आहे. आता प्रश्न उरतो, पारडं कुठल्या बाजूला झुकणार? साधी सरळ सोपी गोष्ट आहे. भारतीय संघाला दुसऱ्या डावामध्ये किमान 250 ते 300 चा टप्पा हा गाठायला लागेल. परत जर का आपण 200 धावामध्ये गाशा गुंडाळला तर समोरच्या संघाला जिंकायची परत एक संधी राहील. आपण गेल्या सामन्यामध्ये पाहिलेलं आहे की जर डीन एल्गर विकेटवरती थांबला तर तो आपल्या साथीनं बाकीच्या फलंदाजांना घेऊन जातो आणि धावसंख्येचा पाठलाग करतो. अजून एक गोष्ट मी या सामन्याच्या प्रिव्ह्यूमध्ये सांगितलं होतं, पहिले 2 दिवसही मी तुम्हाला सांगतोय, हे विकेट तिसऱ्या आणि चौथ्या दिवशी Batting ला बरं होऊ शकतं. हा इथला अनुभव आहे. कारण या विकेटवरचं गवत जर का हळूहळू हळू सेटल होत गेलं, त्याच्यातला ताजेपणा निघून गेला, रोज त्याच्यावरती रोलिंग होत गेलं, त्यातनंही दोन्ही वेळेला ऑल आऊट झाला आहे, त्यामुळे रोलिंग हे भरपूर या विकेटला मिळालेलं आहे. ह्याचा सगळ्याचा परिणाम जर का हे विकेट फ्लॅट आऊट होण्यात झाला तर नंतर बॉलर्स तेवढी कमाल करून दाखवणार नाहीत. ही शक्यता लक्षात घेता भारतीय संघाला 300 धावांचा टप्पा जर का गाठता आला, 250 धावांचा टप्पा मिनिमम ओलांडता आला तरच एक चांगलं आव्हान आपण समोरच्या संघापुढे उभं करू शकू आणि ते करण्याची नितांत गरज आहे. कित्येक वेळेला दक्षिण आफ्रिकेमध्ये आघाडी घेऊन आपण मालिका गमावलेली आहे, त्याची पुनरावृत्ती 2021-22च्या मालिकेत होऊ नये अशी आपल्या सगळ्यांचीच इच्छा आहे. फक्त या सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत ते भारतीय फलंदाजीवरती. बॉलर्स तर चांगली कामगिरी करतच आहेत, त्यांच्यातल्या कामगिरीमध्ये सातत्य पण आहे. सातत्याचा अभाव हा फलंदाजीत आहे. मधल्या फळीमध्ये चेतेश्वर पुजारा, अजिंक्य रहाणे, विराट कोहली, रिषभ पंत या सगळ्यांना कंबर कसून फलंदाजी करायला लागेल, विकेटवर उभं राहायला लागेल, धाव फलकावरती धावा जमा करायलाच लागतील, कारण आता हा प्रतिष्ठेचा प्रश्न आहे. दुसऱ्या डावामध्ये भारतीय संघ किती धावा करतो यावरती मालिकेचं भवितव्य अवलंबून आहे. त्यामुळे बॉल कोर्टात कोणाच्या आहे? भारतीय फलंदाजांच्या, आणि त्यांना आता कामगिरी करायलाच लागेल. एवढंच बोलून मी तुमची रजा घेतो, परंतु तुमचं मत मात्र तुम्ही जरूर नोंदवा, कारण तुम्हाला कल्पना आहे तुमच्या मताचं मला मोल आहे. तोपर्यंत बाय बाय.